नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यातील प्रमुख महामार्ग यात राष्ट्रीय महामार्गांचा अभ्यास करूया. नकाशात आपणास पश्चिमेला अरबी समुद्र, उत्तरेस गुजरात, मध्य प्रदेश, पूर्वेस छत्तीसगड, आंध्र प्रदेश, दक्षिणेस कर्नाटक, गोवा ही राज्ये आहेत. त्यापैकी सुरुवातीला पाहूया राष्ट्रीय महामार्ग NH 03 Mumbai Agra. यामध्ये एक बस मुंबईहून ठाणे, नाशिक, धुळे, मग मध्य प्रदेशातून आग्र्याकडे चालली आहे. यानंतर दुसरा महामार्ग NH 08 Mumbai Delhi. यात बस निघाली आहे मुंबई, वसई, दमण, दीव, गुजरात राज्यात निघाली आहे. यानंतर तिसरा महामार्ग राष्ट्रीय महामार्ग NH 09 Pune Vijayawada. यात रेड कार मुंबई, ठाणे, पनवेल, कर्जत, खंडाळा, पुणे येथे आलेली आहे. तेथून केडगाव, सोलापूर, नळदुर्ग मार्गे हैदराबादकडे निघाली आहे. यानंतर पुढचा महामार्ग आहे राष्ट्रीय महामार्ग NH 17 Panvel Mangalore, Alibag, Khed, Sindhudurg, Vengurle मार्गे गोवाकडे. यानंतरचा महामार्ग आहे NH 50 Nashik Pune. यात प्रथम नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, राजगुरुनगर, पुणे अशी गावे येतात. यानंतर पुढचा महामार्ग आहे राष्ट्रीय महामार्ग NH 48 Pune Bengaluru. यात पुढील गावे येतात पुणे, सातार, कराड, कोल्हापूर, नंतर बेंगलुरूकडे या प्रकारे. यानंतरचा महामार्ग आहे NH 104 Ratnagiri Kolhapur. यात रत्नागिरी, हातखंडा व कोल्हापूर अशी गावे आहेत. यानंतरचा राष्ट्रीय महामार्ग NH 211 Dhule Solapur. यात धुळे, चाळीसगाव, वेरूळ, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर, बीड, येडगाव, येडशी, धाराशिव, सोलापूरहून कर्नाटककडे जातो. यानंतरचा राष्ट्रीय महामार्ग आहे धुळे कोलकाता. यात नवापूर, धुळे, जळगाव, मलकापूर, खामगाव, अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, नागपूर, भंडारा, हून कोलकात्याकडे हा महाराष्ट्रातील सर्वात लांबचा महामार्ग आहे. यानंतरचा राष्ट्रीय महामार्ग आहे वाराणसी कन्याकुमारी. या मार्गावरील प्रमुख ठिकाणे आहेत रामटेक, नागपूर, बोरखेडी, हिंगणघाट, पुढे हैदराबादकडे आंध्र प्रदेश. पुढील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 16 निजामाबाद जगदलपूर, करीमनगरकडून सिरोंचा पातालगुडमकडून जगदलपूरकडे जात. यानंतरचा महामार्ग आहे समृद्धी महामार्ग ठाणे नागपूर. समृद्धी महामार्गामध्ये सुरुवातीला ठाणे, अहिल्यानगर, नाशिक, खुलताबाद, संभाजीनगर, जालना, मलकापूर, वाशिम, नंतर नागपूर आणि रामटेक अशी ठिकाणे लागतात.